मित्रांनो, तो बघ आमचा रस्ता तिकडं आहे आणि ते बघा तिकडे रघुवीर घाट आहे वरती. आणि हे आमच्या इकडं असंच निसर्ग आहे आणि ही आमची भाता आणि कॅनेलला पाणी पण लय सोडली नाही. आणि आता दाखवतो तुम्हाला तिकडं कॅनेलचं पाणी. तोपर्यंतसाठी बाय बाय. मित्रांनो, बघा तिकडे. आणि हा बघ आमचा पप्पे आलाय, पप्पे, वाडीतला पप्पे. कॅमेरामॅन, हा बघ. अरे का हा काय घेऊन आला?
मम्मी सर्व येते रे म्हणून ठेवा.
अरे डस्टबिन मधनं कोण आणतो?
मम्मीच बोलले म्हणून आणलाय.
अरे डस्टबिन मधनं कोण आणतो शेण?
आता बघ शर्ट तिथं आहे.
हा अर्धा शेण असेल, ते अर्धा शेण असेल. चल, चल, आपल्या मित्रांना इकडे दाखवायचं जरा कॅनेलचं पाणी.
हा, चल, मी आता.
तो बघा तिथं सगळा थैमान होऊन ठेवणार पावसान.
दाखव रे.
एकदम पद्धतशीर इशारा आहे, एकदम पद्धतशीर. आणि हा आमचा वरचा जंगल, आमचा सगळा वरचा ॲमेझॉनचा जंगल आहे. ॲमेझॉनचा ॲनाकोंडा, एवढे एवढे ॲनाकोंडा असतात, एवढे एवढे ॲनाकोंडा असतात, एवढे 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 ॲनाकोंडा, एवढे एवढं. आणि त्या दिवशी काला वाघ एका बकरीला नेला वर. एक गुफा आहे तिथं. तोपर्यंतसाठी बाय बाय. आता तुम्हाला तिकडचा निसर्ग दाखवतो आणि आमच्या कॉमेडी व्हिडिओ आता लय येतील. तुमच्यासाठी बाय बाय. मित्रांनो, हे बघा माझी आजी काम करते खाली तिथं, काहीतरी भेंडी लावते, भेंडी. ती बघा खालती लकाटली, ती वरती करते. आणि आमचा हा गटार, आमची कोंबडी आणि हा आमचा सगळा मांडव बिंडव घातलेला आहे.
हात नको मध्ये घालू.
आणि तो बघा तिकडे खालती, ती आमच्या कोकण रेल्वेचा मार्ग आहे इथनं. तो का कोकण रेल्वे मार्ग.
चला थांब.
पेट्रोल पंपाचा गेला दाखव, पेट्रोल पंपाच्या इथनं तो तिकडचा घर आहे ना तो. हां, दाखव. आमचे कोरे म्हणजेच कोकण कन्या एक्सप्रेस तिथनं जाते. आणि तशाच प्रकारे पुढं कशेडी घाट, भोस्ते घाट, कशेडी बोगदा आणि तिकडे आहे चिपळूणचा भोस्ते बोगदा. आणि हा बघा, हा आमचा पप्प्याला वरडतोय. मार. तोपर्यंतसाठी बाय बाय.
काढ.
मित्रांनो, हे बघा आमचे शेकूराची रेसल चालू आहे. हा जरा माकडावानी नाचतो, ह्याला एक लाथ घालायला पाहिजे. हा बघा पडलेला आहे खाली, मी यालाच नाही तो.
पियाकाटा मोडला माझा.
आमच्या भरण्या खेडमध्ये चार युट्यूबर आहेत, चार. चार पण नाही, लय असतील. त्यांची नावं सांगतो. कोकणी सुख, कोकणी सिद्धू, कोकणी ब्लॉगर ओमकार, परत कोकणी जय आणि परत त्याच्यावरती कोकणी कोकणी गारठी ही सगळी इकडची आहेत रत्नागिरीतली. आणि आपल्याला असंच सपोर्ट देत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तोपर्यंतसाठी bye bye, thank you, tata, bye bye.